जी प्रामाणिकपणाने वागतात ना माणसं, त्यांना कधी-कधी खूप टेन्शन येतं. काय वाटतं त्यांना, की बाबा रे, आपण एवढं चांगलं वागतो, प्रामाणिक वागतो, तरी समाज आपल्यालाच नावं ठेवतो, आपलाच दोष काढतो, हं? संघर्ष आपल्याच वाट्याला आहे, हं? आणि हे लोकं काही करते तरी त्यांचाच उदो उदो होतो, असं तुम्हाला टेन्शन येत आहे ना? पण काळजी करू नका. अस्सल सोनं असतं ना, अस्सल सोनं चोवीस कॅरेटचं, हं? त्याला लई गरम करावं लागतं. मग गरम केलं की त्याला चकाकी येते, जास्त चमकतं ते. पण भेसळयुक्त जे सोनं असतं ना, गरम केल्या केल्या ते काळं पडतं आणि भेसळ त्यातली जळून जाते आणि काळं वाटतं सगळं. मग लक्षात घ्यायचं, आपण जर अस्सल सोनं आहेत ना, एक ना एक दिवस आपणच चमकणार आहोत. हं? टेन्शन घ्यायचं नाही. पडतंय ना तुम्हाला?